नमस्कार मित्रांनो, फौजदारी प्रकरणांमध्ये जे दखलपात्र गुन्हे असतात तर त्या दखलपात्र गुन्ह्याच्या अनुषंगाने जेव्हा एखादी फिर्याद दाखल होते आणि त्या फिर्यादीप्रमाणे तपास होऊन माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल होते, त्यावेळी त्या गुन्ह्यातील जे फिर्यादी असतात, जे साक्षीदार असतात त्यांच्यासाठी सरकारी वकिलांची नेमणूक केलेली असते. सरकारी वकील हे त्या फिर्यादीच्या वतीने केसचे कामकाज चालवतात. फिर्यादीला सरकारी वकील यांना मदत करण्यासाठी खाजगी वकीलसुद्धा नेमता येतात आणि खाजगी वकील हे सरकारी वकिलांना केसच्या कामकाजाच्या कामी मदत करतात. जसं की साक्षीदारांना जबाब शिकवणे असो, साक्षीदारांना उलट तपास शिकवणे असो, कागदपत्रांची काही पूर्तता असेल तर ती पूर्तता करणे असो, साक्षीदार हजर ठेवणे असो. परंतु जे स्टेट केसमध्ये म्हणजे सरकार फिर्यादी असतं त्या केसमध्ये, तर त्या केसमध्ये जे फि-, मूळ फिर्यादीचे वकील असतात, जे मूळ फिर्यादीचे खाजगी वकील नेमलेले असतात, तर त्यांना फक्त सरकारी वकिलांना असिस्ट करता येतं.